जालन्यातील परतवाडी ग्रामपंचायतीमध्ये कोट्यवधींचा अपहार झालाय. माजी सरपंच शैलेंद्र आढे यांनी या संदर्भात आरोप केलाय. भ्रष्टाचाराच्या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी करण्यात येते. शैलेंद्र आढे आणि परतवाडी इथल्या गावकऱ्यांचं जिल्हा परिषदेसमोर उपोषण सुरू आहे. आज उपोषणाचा दहावा दिवस आहे. जोवर शासन कारवाईचा अहवाल देणार नाही तोवर उपोषण मागे घेणार नाही यावर ते ठाम आहेत.
दलित वस्ती अंतर्गत, ग्रामनिधी अंतर्गत, महसूल बजेट याच्यामध्ये कोट्यावधीचा झालेला अपहार, ह्या अपहारामध्ये सरपंच आणि ग्रामसेवक मिळून मिसळून दोघांनी संगनमत करून काम न करता करोडो रुपयाची फसवणूक शासनाची केलेली आहे. त्यानंतर आपले पंचायत समिती गटविकास अधिकारी तांगडे साहेब यांना सतत पत्र देऊन सतत विनंती करून सुद्धा ते चौकशीला काही आपल्याला सहकार्य करत नाही. मला प्रशासनानं विनंती करायची आहे त्या झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी आणि हे जे डेप्युटी सी ओ चव्हाण साहेब आहे याची चौकशी करावी. जोपर्यंत समिती मला अहवाल देत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडवणार नाही.
lokshahi marathi ऐका, पहा, जागरूक रहा.